नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अंगारिका चतुर्थी दोन हजार सव्वीसमध्ये सहा जानेवारी या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्या मुलांच्या व पतीच्या प्रगतीसाठी आपण तीन विलायचीचा उपाय करणार आहोत. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील संपूर्ण अडचणी दूर होतील आणि हा उपाय आपल्यासाठी अत्यंत लाभकारी ठरणार आहे. म्हणून हा उपाय मनोभावे अंगारिका चतुर्थीच्या दिवशी आपणास करायचा आहे. गणाचा अधिपती, बुद्धीचा देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, चौदा विद्या चौसष्ट कलाचा स्वामी असलेल्या गणपती बाप्पाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते. भाद्रपद महिन्यातील अंगारिका संकट चतुर्थी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आलेली आहे. मंगळवारी येणाऱ्या संकट चतुर्थीला अंगारिका संकट चतुर्थी असे म्हणतात. गणेश भक्तासाठी या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकट चतुर्थीचे पुण्य आपणास प्राप्त होते. अंगारिका चतुर्थी म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिका संकट चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रहाचे दुसरे नाव. दोन हजार सव्वीसमधील अंगारिका चतुर्थीच्या तारखा आपण पाहणार आहोत. यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये तीन वेळा अंगारिका चतुर्थी आलेली आहे. पहिली सहा जानेवारी, दुसरी पाच मे, तिसरी एकोणतीस सप्टेंबर या दिवशी अंगारिका चतुर्थी आलेले आहेत. अंगारिका चतुर्थीचे महत्त्व हिंदू धर्मात अनन्यसाधारण आहे. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय आपणास फळ देऊन जातो. पौराणिक कथा आणि महत्त्व. अंगारिका चतुर्थीची कथा आणि महत्त्व पाहूया. गणेश पुराणानुसार ऋषी भारद्वाज आणि माता पृथ्वी यांचा पुत्र मंगळ, ज्याला अंगारक असे सुद्धा म्हणतात, याने गणपतीची कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे त्या तपस्येवर प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना दर्शन दिले. तो दिवस मंगळवार आणि संकट चतुर्थीचा होता. गणपती बाप्पाने मंगळाला वर दिला, जेव्हा केव्हा मंगळवारी संकट चतुर्थी येईल तेव्हा तुझ्या नावाने अंगारिका संकट चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शास्त्रानुसार या एका चतुर्थीचे व्रत केल्याने एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. काही लोक फक्त फलाहार घेतात. आपण आपल्या इच्छेनुसार उपवास करू शकता. सकाळी स्नान करून गणपती बाप्पांची षोडोपचारे पूजा करावी. बाप्पाला लाल फुलं, दुर्वा, एकवीस मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर संध्याकाळी चंद्रउदयाच्या जवळपास अर्धा तास आधी आपणास पुन्हा गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. लाल फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर संकट चतुर्थीचा उपवास रात्री चंद्र उदयाला चंद्र पाहून त्याला अर्घ देऊन सोडला जातो. तर मंडळी, तुम्ही मनोभावे चतुर्थीचे व्रत करत असाल आणि चंद्राला जल अर्पण करत नसाल तर तुम्ही हे व्रत करून सुद्धा फायदा असणार नाही. हे व्रत करून सुद्धा फायदा आपणास मिळणार नाही. म्हणून चंद्राला या दिवशी जल अर्पण अवश्य केले पाहिजे. या दिवशी गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करावे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्यावर कोणतंही विघ्न येत नाही. तर मंडळी तर मंडळी या दिवशी आपल्या मुलांच्या व पतीच्या प्रगतीसाठी विलायचीचा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या मुलाची व आपल्या पतीची प्रगती होते. जर आपल्या मुलाला शिक्षणात अडचणी येत असतील तर हा उपाय केल्यामुळे शिक्षणातील अडचणी दूर होतील आणि त्याचा बौद्धिक विकास होतो. जर तुमच्या मुलाला नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागली नसेल तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलाला मनासारखी नोकरी प्राप्त होईल. त्याचबरोबर मुलाच्या प्रगतीत अडथळे येत असतील तरीसुद्धा हा उपाय केल्याने त्याच्या प्रगतीतले अडथळे दूर होतात. तुम्हाला हा उपाय जेव्हा तुम्ही संध्याकाळी गणपतीची पूजा करत आहात त्यावेळी करायचा आहे. आपणास तीन साबूत म्हणजे चांगल्या प्रकारच्या विलायची घ्यायच्या आहेत आणि त्या हिरव्या रंगाच्या असाव्या आणि गणपतीच्या चरणी एक एक करून ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. या विलायची आपणास हिरव्या रंगाच्या कपड्यावर अर्पण करायचा आहे आणि त्या तिन्ही विलायची गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर त्या कपड्याची एक छोटीशी पोटली तयार करायचा आहे. आपणास कपडा छोटाच घ्यायचा आहे, त्यामुळे पोटली छोटीच बनेल. ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणी तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र किंवा गणपती चालिसा म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत आरती करायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपणास ही पोटली आपल्या मुलांच्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ही पोटली उचलून आपल्या मुलाच्या अभ्यासाच्या टेबलच्या खाली किंवा त्याच्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. ही पोटली आपणास पुढची चतुर्थी येईपर्यंत ठेवायचं आहे आणि येणाऱ्या चतुर्थीला ही पोटली उघडून त्यातील विलायची काढून एखाद्या गोड पदार्थात मिसळून आपणास आपल्या मुलाला खायला द्यायचं आहे. यामुळे त्याची बौद्धिक क्षमता वाढेल. हे झालं आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत. जर तुमच्या मुलाला नोकरी लागत नसेल, नोकरी मिळवण्यात अडचणी येत असतील किंवा मनासारखी नोकरी लागत नसेल तर ही विलायचीची पोटली त्यांच्या बॅगमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. जर आपल्या मुलाला इंटरव्ह्यूमध्ये अडचण येत असतील तर इंटरव्ह्यूला जाताना ही पोटली मुलांच्या खिशात आवर्जून ठेवली पाहिजे. यामुळे तुमचा इंटरव्ह्यू चांगला होईल आणि आपणास लवकरात लवकर नोकरी लागेल. जर घरामध्ये पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील, पैसे तर येत आहेत पण कुठे जात आहेत हे लक्षात येत नसेल तर आपण ही पोटली आपल्या पतीच्या उशीखाली सुद्धा ठेवू शकता.
यामुळे आपल्या पतीच्या प्रगतीतले अडथळे दूर होतील आणि आपली प्रगती होईल. पतीच्या किंवा मुलाच्या नोकरीमधील अडथळे दूर व्हावेत असं वाटत असेल तर ही पोटली आपल्या बॅगमध्ये आवर्जून ठेवली पाहिजे. तर मंडळी ही तर मंडळी विलायची यावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह म्हणजे साक्षात गणपती भगवान आहेत आणि या दिवशी अंगारक चतुर्थी असल्यामुळे याचा शुभयोग अजूनच वाढलेला आहे. जर तुमच्या घरात कुठल्याही अडचणी असतील तर हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील. म्हणून मनोभावे हा उपाय करा. गणपतीला प्रार्थना करा की तुमच्या सर्व अडचणी दूर करण्यास हे विघ्नहर्ता गणेश आपण समर्थ आहात. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये सतत सतत वादविवाद होत असतील, मतभेद होत असतील, भांडण होत असतील, दोघांमध्ये छोट्या छोट्या कारणावरून क्लेश होत असेल तर ही पोटली पतीच्या किंवा पत्नीच्या उशीखाली ठेवून दुसऱ्या दिवशी पती पत्नीने मिळून ही विलायची खाल्ल्यामुळे गोड पदार्थात मिसळून ही विलायची तुम्ही खाऊ शकता. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम कायम टिकून राहते, दोघांमध्ये भांडणसुद्धा होणार नाही. तर मंडळी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, पैसा बरकत यावा म्हणून चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आपणास करायचा आहे. आता आपण अंगारिका चतुर्थीचे फायदे पाहणार आहोत. अंगारिका चतुर्थी केल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रहाच्या दोषामुळे येणारे अडथळे दूर होतात, विवाहातील अडचणी दूर होतात. अंगारिका चतुर्थीचे व्रत केल्याने संपूर्ण वर्षातील संकट चतुर्थी केल्याचे पुण्य प्राप्त होते. सुख, उत्तम आरोग्य, समृद्धी प्राप्त होते. आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक अडचणी दूर होतात. जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन आपण सुखी होता. बुद्धी वाढते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते. पापामधून मुक्ती मिळते. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारिका व्रत केल्याने कर्जमुक्ती होते असे मानले जाते. नावाप्रमाणे ही चतुर्थी सर्व संकटाचे निवारण करणारी असते. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांना या व्रतामुळे मंगळ दोषातून मुक्ती मिळते. उपवास सोडताना चंद्र उदयाची वेळ प्रत्येक शहरासाठी वेगळी असू शकते, त्यामुळे स्थानिक पंचांग पाहूनच आपण चंद्राची पूजा करून उपवास सोडला पाहिजे.